झालाच पाहिजे. शांतीनगरचा रोड शांतीनगरचा रोड शांतीनगरचा रोड. बघा हा विकास, हा विकास आहे बघा. विकास गेला कुठं? विकास गेला कुठं? शांतीनगरचा रोड.
मनमाड नगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या प्रभाग क्रमांक पंधरा मधील श्रावस्ती नगर, शांतीनगर चौकी, जनार्दन नगर यासह इतर भागात रस्त्यांची अत्यंत दुरवस्था झाली असून या रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य झाले आहे, ज्यावरून चालणे अशक्य झाले असून या भागात शाळा, दवाखाने आहेत. रोज अपघात होऊन जखमी होत आहे. याबाबत पालिकेला वारंवार तक्रारी करूनही कुंभकर्णासारखे गाढ झोपलेल्या प्रशासनाला जाग यावी असा आरोप करत येथील नागरिकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केले आहे. माजी नगरसेवक लियाकत शेख यांनी रस्त्यावर चिखलात लोळून पालिकेचा निषेध केला आहे. जोपर्यंत संबंधित अधिकारी येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतल्याने पालिकेच्या समोर मोठ्या प्रमाणावर वाहतूक ठप्प झाली होती. Lokshastra News साठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.